श्रीराम नको वीट मानू रघुनायकाचा, अति आदरे बोलिजे राम वाचा. न वेचे मुखी सापडे रे फुकाचा, करी घोष त्या जानकी वल्लभाचा. अति आदरे सर्वही नाम घोषे, गिरिकंदरी जाईजे दूरी दोषे. हरी दिष्ट तू तोषला नाम घोषे, विशेषे हरा मानसी राम पीसे. जगी पाहता देव हा अन्नदाता, तया लागली तत्वता सार चिंता. तयाचे मुखी नाम घेता फुकाचे, मना सांग पारे तुझे काय वेचे. तिन्ही लोक जाळू शके कोप येता, निवाला हरू तो मुखे नाम घेता. जपे आदरे पार्वती विश्वमाता, म्हणोनी म्हणा तेची हे नाम आता. अजामेळ पापी वदे पुत्र कामे, तया मुक्ती नारायणाचे निनामे. शुका कारणे कुंटणी रामवाणी, मुखे बोलता ख्याती जाली पुराणी. महाभक्त प्रल्हाद हा दैत्यकुळी, जपे राम नामावळी नित्यकाळी. पिता पापरूपी तया देखवेना, जनी दैत्य तो नाम मुखे म्हणेना. मुखी नाम नाही तया मुक्ती कैची, अहंता गुणे यातना ते फुकाची. पुढे अंत येईल तो दैन्यवाणा, म्हणोनी म्हणा रे म्हणा देवराणा. हरिनाम नेमस्त पाषाण तारी, बहु तारिले मानवी देहधारी. तया रामनामी सदा जो विकल्पी, वदेना कदा जीव तो पापरूपी. जगी धन्य वाराणसी पुण्यराशी, तये माझी आता गती पूर्वजांसी. मुखे राम नामावळी नित्यकाळी, जीवाहित सांगे सदा चंद्रमौळी. यथा सांगरे कर्म तेही घडेना, घडे धर्म ते पुण्य गाठी पडेना. दया पाहता सर्वभूती असेना, फुकाचे मुखी नाम तेही वसेना. श्रीराम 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 श्रीराम.